तुझ्या संग तुझ्या तुझ्यामध्ये गुंतल्या भावना आज तरी सा माझ्याकडं पाहतया चुकलेल्या
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपल्या जी फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जी फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जी फाईल घ्यायची वेबसाईटवरून आणि तिला तुम्ही ओपन करायची, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जी फाईल घेता येत नसेल किंवा तिला एक्स्ट्रॅक्ट म्हणजे ओपनच करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशली फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल भेटून जाईल. तर चला आता मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला तीन ॲप्लिकेशन लागतील. एक म्हणजे आपलं alight motion ॲप्लिकेशन, दुसरं म्हणजे Capcut ॲप्लिकेशन आणि तिसरं म्हणजे व्ही पी एन ॲप्लिकेशन, ठीक आहे. तर हे ॲप्लिकेशन तर तुमच्याकडे असतील, जर नसतील तर तुम्ही हे इन्स्टॉल करून घ्यायचे. आता सिम्पली आधी काय करायचे, आपलं जे काही alight motion ॲप असेल तर याला ओपन करायचे. आता त्यानंतर आता मी तुम्हाला वेबसाईटवरती मी प्रोजेक्ट लिंक दिलेली अलाइट मोशनचा, तर तुम्ही तो फक्त प्रोजेक्ट इथं इम्पोर्ट करून घ्यायचे, ठीक आहे. जर तो प्रोजेक्ट इम्पोर्ट होत नसेल वेबसाईटवरून तर तुम्ही काय करायचे, इथं टेम्पले टेम्पलेट्समध्ये यायचे शेवटी आणि इथं जे काही एक नंबरवरती एक्स एम एल अपलोड नाव आहे बघू शकता आणि अपलोड नावावरती क्लिक करायचे आणि जो काही जी फाईलचा फोल्डर असेल तर त्याला सिलेक्ट करून तिथं तुम्हाला एक एक्स एम एल फाईल भेटून जाईल जी फाईलच्या फोल्डरमध्ये, तर तुम्ही तो सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे. नंतर तो प्रोजेक्ट इथं येऊ लागेल, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करू शकता लिंकद्वारे आणि एक्स एम एलद्वारे, ठीक आहे. नंतर आता जो काही आपला प्रोजेक्ट याला अशा प्रकारे ओपन करायचे. नंतर या मोठ्या प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करून घ्या आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्या. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, फोटो घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे, तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे तुमच्या इच्छेप्रमाणे जेवढं पण तुम्हाला झूम करायचं असेल तेवढं तुम्ही झूम करून अशा प्रकारे इथं लावून घ्या. नंतर बॅक बटनवरती क्लिक करा, नंतर शेवटी या व्हिडिओचा आणि या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला शेवटपर्यंत ओढून घ्या. नंतर या फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवा आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्या, ठीक आहे. जेवढेही लेअर आहेत हे सर्व लेअरच्या खाली अशा प्रकारे तुम्ही घेऊन घ्या.
आणि जर मित्रांनो इथं मी आता इमोजी लावून दिलेले, जर इथं इमोजी दिसत नसतील तर तुम्ही काय करायचे, आता जो काही आपल्या इमोजीचे लेअर असेल बघू शकता, जसं की आता पहिली इमोजीची लेअर आहे तर सिम्पल इमोजीच्या लेअरवरती क्लिक करायचे, नंतर एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती या फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, या तीन लाईनवरती क्लिक करायचे आणि इनपुट्स ना म्हणजे इनपुट्स फॉन्टवरती क्लिक करायचे खाली आणि जी फाईलच्या फोल्डरला तुम्ही सिलेक्ट करायचे आणि तिथं तुम्हाला एक फॉन्ट भेटून जाईल. तर सिम्पल तो फॉन्ट तिथून सिलेक्ट करायचे आणि इनपुट करून घ्यायचे. तर तो फॉन्ट इनपुट केल्यानंतर जे काही इमोजी असतील तर सेम अशा प्रकारे दिसायला सुरुवात होऊन जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही एवढं सर्व तुम्ही करून घ्या. आता फोटो वगैरे सर्व लावल्यानंतर आता आपलं पूर्णपणे एवढं तर काम झालेलं आहे अलाइट मोशनमधलं. तर सिम्पली शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही व्हिडिओचं ऑप्शन बाजूला जे काही इथं ॲरो आहे बघू शकता, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला इथं, तर ॲरोवरती क्लिक करायचे, खालची क्वालिटीची रेसला पूर्ण वाढून घ्यायचे आणि अशा प्रकारे तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या. ठीक आहे, आता मी एक्सपोर्ट करून घेतो पटापट. आता बघू शकता हा जो काही व्हिडिओ आहे तर तो एक्सपोर्ट झालेला आहे. एक्सपोर्ट झाल्यानंतर सेव्ह नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ इथून सेव्ह करून घ्या. ठीक आहे, तर मी आधीपासून सेव्ह करून ठेवला आहे. त्यानंतर आता आपलं होम पेजवरती यायचे. आता अशा प्रकारे जे काही आपलं व्ही पी एन असेल तर याला इथून कनेक्ट करून घ्या. ठीक आहे, तर मी आधीपासून इथं कनेक्ट केलेलं आहे. अशा प्रकारे जे काही व्ही पी एन असेल तर याला कनेक्ट करून घ्या. ठीक आहे, नंतर आता व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर आता जे काही आपलं Capcut ॲप्लिकेशन आहे मेन, तर याला अशा प्रकारे ओपन करायचे आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. ठीक आहे, नंतर आता तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्ही जो काही आता अलाइट मोशनमधून व्हिडिओ सेव्ह केला केला असेल तर तो व्हिडिओ इथे तुम्हाला दिसेल. सिम्पली तो व्हिडिओ अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करायचे, नंतर फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही टोटल तुमचे दहा फोटो घ्यायचे. ठीक आहे, एक व्हिडिओ आणि दहा फोटो तुम्ही सिलेक्ट करायचे. तर आता मी इथून दहा फोटो सिलेक्ट करतो. तर जसं की इथून आता मी हे फोटो घेतोय. ठीक आहे, आता बघू शकता टोटल आता मी अकरा जे काही आपले दहा फोटो आणि एक व्हिडिओ अशा प्रकारे टोटल अकरा मी सिलेक्ट केलेले. अशा प्रकारे एवढं तुम्ही सिलेक्ट करायचे. ठीक आहे, नंतर ॲड करायचे इथून अशा प्रकारे, नंतर ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचे इथं. आता ॲड झाले बघू शकते इथं आता एक नंबरवरती आपला व्हिडिओ आलेले आहे आणि पुढे इथं फोटो आलेले असतील. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचे आता आधी अशा प्रकारे सुरुवात सुरुवातीला यायचे, नंतर ॲड आयडीवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, दोन नंबरचा फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या मोठ्या नावावरती क्लिक करायचे आणि जीप फाईलमध्ये तुम्हाला जो काही मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे तेवीस सेकंदाचा ब्लॅक स्क्रीनचा, तर इथून सिलेक्ट करायचे, इनपुट साऊंड ओनली अशा प्रकारे इथून करायचे. नंतर हे साऊंड इथं खाली येऊ लागेल तर याच्या पुढे प्लसचं बटन आहे, याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे इथून तुम्ही हे गाणं इथे ॲड करून घ्या. ठीक आहे, आणि जर गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर सिम्पल याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि पूर्णपणे सुरुवातीला ओढून घ्यायचे. ठीक आहे, आता एवढं तुम्ही करून घ्या.
त्यानंतर आता आपले ऑडिओ वगैरे ॲड केल्यानंतर आता काय करायचं, आपले जे काही फोटो आहेत तर आधी फोटोंना तुम्ही झूम करून घ्या, ठीक आहे. जेवढे आपले फोटो आहेत तर त्यांना तुम्ही दोन बोट ठेवून झूम करून घ्या. सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे. जे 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 लहान साईजमध्ये फोटो असतील तर त्यांना पटापट तुम्ही अशा प्रकारे स्क्रीन एवढं झूम करून घ्या. तर मी पटापट झूम करून घेतो. तर बघू शकता आता शेवटीपर्यंत जेवढे फोटो होते तर यांना मी इथून झूम करून घेतलेले. नंतर शेवटी एक तुम्हाला इथं ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ दिसेल, याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका, ठीक आहे. नंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता तुम्हाला हे जे काही तुमचे फोटो असतील तर ते बराबर तुम्हाला बीटप्रमाणे लावावे लागतील. आता मी तुम्हाला सेकंड सांगेल त्या सेकंदावरती यायचे, गाणं तुम्ही प्ले करून बघायचे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला शिट्टीसारखा आवाजाचा एक म्युझिक दिसेल म्हणजे ऐकायला येईल तर ते म्युझिकवरती थांबायचे आणि तिथं तुम्ही तुमचा फोटो कट करायचे, स्प्लिट करायचे. मी तुम्हाला प्ले तर करून दाखवू शकत नाही कॉपीराईटमुळे, म्हणून मी तुम्हाला इथं सेकंड सांगणार आहे, ठीक आहे. तिथं येऊन तुम्ही गाणं प्ले करून ऐकायचे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे आधी तुम्ही चौदा सेकंदावरती यायचे, ठीक आहे, जवळपास या ठिकाणी, ठीक आहे. इथं आल्यानंतर तुम्ही गाणं प्ले करून बघा. इथं आता शिट्टीसारखा आवाज आला तर समजून घ्या, म्हणजे शिट्टीसारख्या म्युझिकचा आवाज आला तर समजून घ्या की इथे बीट आहे. आता इथं आता समजा इथे बीट आहे. आता काय करायचं, आता आपला जो काही फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे आणि जो काही पुढचा भाग असेल तर याला इथून डिलीट करायचे, ठीक आहे. नंतर आता बघू शकता आपला एक फोटो इथं लागून गेलेले. आता सेम अशा प्रकारे पुढे यायचे चौदा सेकंदावरती, ठीक आहे. आता चौदा सेकंदावरती इथं इथं कुठं इथं बीट आहे, ठीक आहे. या ठिकाणी इथं तुम्ही गाणं प्ले करून बघायचे, ठीक आहे. इथं बीट असेल बहुतेक चौदा पंधरा सेकंदावरती. नंतर इथं आल्यानंतर फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून डिलीट करायचे. पुन्हा अजून अजून सोळा सेकंदावरती यायचे, इथंच पुढे यायचे, ठीक आहे. आता मी एक काम करतो मित्रांनो, आधी मी आता हे गाणं प्ले करून पटापट आता बीट बीटप्रमाणे सर्व फोटो लावून घेतो, नंतर मी तुम्हाला सर्व काही सेकंड वगैरे सांगेल, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता तर मी पटापट आता सर्व फोटो बीटप्रमाणे गाणं ऐकून लावून घेतले. तर मी थोडं व्हिडिओ स्किप केलं होतं, आता मी तुम्हाला पटापट सेकंड सांगून देतो, त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो कट करायचा, ठीक आहे. तर तर तुम्हाला खाली ग्राफ पण दिसत असेल तर त्या ग्राफप्रमाणे पण तुम्ही फोटो के कट केले तर चालेल, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे बघू शकते इथं आपला पहिला बीट आहे चौदा सेकंदावरती, तर इथं फोटो कट करायचे. नंतर इथं पुढे यायचे पंधरा सेकंदावरती, इथं फोटो कट करायचे. नंतर या ठिकाणी यायचे सोळा सेकंदावरती, इथं फोटो कट करायचे. नंतर सतरा सेकंदावरती यायचे, कट करायचे फोटो. नंतर अजून अठरा सेकंदावरती यायचे, फोटो कट करायचे. नंतर पुन्हा अजून एकोणीस सेकंदावरती यायचे, फोटो कट करायचे. पुन्हा वीस सेकंदावरती यायचे, फोटो कट करायचे. आणि पुन्हा आता एकवीस सेकंदावरती यायचे, फोटो कट करायचे. आणि पुन्हा अजून इथं पुढे यायचे बावीस सेकंदावरती जवळपास, ठीक आहे. तर हा लास्टचा आपला फोटोचा कट आहे, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं तुम्ही कट करायचे, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर काय करायचे, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तिथे यायचे, ठीक आहे. आता तुम्ही आधी जे काही इथं बघू शकते इथं चौकोन बॉक्स बनलेले इथं फोटोंच्या मध्ये मध्ये, तर तुम्ही काय करायचं, आता कोणताही एका चौकोन बॉक्सवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, ठीक आहे. आता क्लिक केल्यानंतर थोडंसं थांबायचे.
हे आपले ट्रान्झॅक्शन आहे तर हे लोडिंग झालेले बघू शकता. आता काय करायचं, आता अशा प्रकारे जे काही लाईट इफेक्ट्स येते तर याच्यामध्ये यायचे आणि इथून तुम्ही थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला ब्लँक्स नावाचा बघू शकता एक व्हिडिओ म्हणजे ट्रान्झॅक्शन दिसेल तर इथून तुम्ही घ्यायचं, ठीक आहे. आणि याचे जे काही खालचे रेस आहे तर याला कमी करायचे, ठीक आहे. याला तुम्ही झिरो पॉईंट तीन सेकंदापर्यंत जेवढे कमी होते तर तेवढे तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर इथं तुम्हाला अप्लाय टू ऑल नावाचे इथं बटन आहे बघू शकता, तर तुम्ही याच्यावरती एकदा अशा प्रकारे क्लिक करायचे आणि टिक करायचे. नंतर बघू शकता ॲटोमॅटिकली जे काही चौकोन बॉक्स आहे तर यांना हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर तो लागून गेलेले, ठीक आहे. आणि जो काही आता हा पहिला बॉक्स आहे बघू शकता चौकोन, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं बघू शकता इथं एक बाजूला एक बटन आहे, ऑप्शन आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे गोल आयकॉनवरती. त्यानंतर जो काही पहिला जो काही आपला चौकोन बॉक्स असेल तर याच्यावरला जो काही तो ट्रान्झॅक्शन असेल तर तो निघून जाईल, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही एवढं तुम्ही करायचे, ठीक आहे. फक्त जो काही पहिला चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरचा तुम्ही हा ट्रान्झॅक्शन काढून घ्यायचे आणि बाकी जेवढे फोटो आहेत तर त्यांना ट्रान्झॅक्शन राहू द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लावायचे पटापट, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, ॲरोवरती क्लिक करायचे आणि या ठिकाणी यायचे बारा सेकंदावरती, ठीक आहे. जिथून आपला पहिला फोटो स्टार्ट होतो तर तिथे यायचे. आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आधी अशा प्रकारे, ठीक आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आता नाईट क्लबमध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि त्यानंतर खाली यायचे, खाली मी तुम्हाला जो काही व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे तर तुम्ही तो घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली येत चालायचे आणि इथं तुम्हाला फ्लॅशिंग फ्रेम नावाचा बघू शकता हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर इथून तुम्ही सिम्पली सिलेक्ट करायचे, टिक करायचे आणि याचे जे काही आधी लेअर असेल हे येईल अशा प्रकारे एका व्हिडिओपर्यंत म्हणजे आपला जो काही एक फोटो आहे तिथेपर्यंत तर तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्या, ठीक आहे. एवढं तुम्ही काम करायचे, ठीक आहे. नंतर आपला जो काही मेन फोटो आहे वरचा या व्हिडिओ इफेक्टच्या वरचा तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि त्यानंतर कॉम्बोमध्ये यायचे, त्यानंतर अजून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला वेव अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन दिसेल, इथून अप्लाय करा आणि टिक करा, ठीक आहे. एवढं तुम्ही या एका फोटोला करायचे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो स्टार्ट होता चौदा सेकंदापासून तर इथे यायचे. आता तुम्ही पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथं जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही स्प्लिट नावाचं जे काही ऑप्शन असेल तर त्याच्यामध्ये यायचे, ठीक आहे. इथे यायचे स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला इथं बघू शकता अल्ट बी अँड डब्ल्यू नावाचं बघू शकता अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर इथून तुम्ही घ्यायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे आधी शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर ऑब्जेक्टमध्ये या, ऑल व्हिडिओवरती क्लिक करा आणि टिक करा, ठीक आहे. आता मित्रांनो आता जे जे फोटो बराबर आहे चौकोन फ्रेममध्ये दिसत नाही बघू शकता, इथं आपला इथं फोटो दिसत नाही आहे, चेहरा इथं कट झालेला दिसतोय. तर तुम्ही काय करायचं, जे जे फोटो इथं दिसत नाही सिम्पली त्या फोटोवरती क्लिक करायचे अशा प्रकारे आणि खाली जे काही ऑप्शन असतील तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, बेसिकमध्ये यायचे आणि इथं जे काही वाय एक्सिस नावाचे बघू शकता हे रेषे खालची, तर याला तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे ज्या ठिकाणी आपल्या चेहरा बराबर दिसेल तिथं थांबून जायचे, ठीक आहे. अशा प्रकारे टिक करायचे.
अशा प्रकारे मित्रांनो जे जे फोटो दिसत म्हणजे जे जे आपले फोटो बराबर दिसत नाही या चौकोन फ्रेममध्ये तर ते फ्रे-, ते फोटोवरती क्लिक करायचे. बेसिकमध्ये येऊन अशा प्रकारे वायची जे काही इरेज असेल तर याला तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे जेणेकरून आपला फोटो बराबर इथं दिसेल. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो पण इथं ॲडजस्ट करून इथं बराबर लावून घेतो. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढ्या ते सर्व फोटो होते जे बराबर दिसत नव्हते या फ्रेममध्ये तर यांनी मी इथून बराबर इथं बेसिकमध्ये जाऊन ॲडजस्ट करून लावून घेतले. जशा प्रकारे मी तुम्हाला स्टार्टिंगचे दोन तीन फोटो मी ॲडजस्ट करून दाखवले, सेम तशा प्रकारे जे जे फोटो इथं बराबर फ्रेममध्ये दिसत नसतील त्यांना तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, एवढं तुम्ही करून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता इथं आपले बराबर इथं फोटो लागून गेलेले. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे पुन्हा अजून या इथून जो काही चौदा सेकंदापासून आपला फोटो स्टार्ट होत होता, होतो तर इथे यायचे या ठिकाणी, नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं जे काही ऑप्शन आहे वरती तर यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे इथं तुम्हाला बॅकग्राऊंड नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती जायचे आणि तिथे इथं तुम्हाला फ्लिपेट नावाचं बघू शकता एक बॉडी इफेक्ट आहे, इथून तुम्ही हा घ्यायचे. ठीक आहे, आणि याचे जे काही लेअर असेल तर याला इथून शेवटीपर्यंत ओढून घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हा फ्लिपेट नावाचा जो काही, अं, बॉडी इफेक्ट आहे तर तो बराबर इथं लावून घ्या. ठीक आहे, आता त्यानंतर आता बघू शकता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व बॉडी इफेक्ट वगैरे जे जे मी तुम्हाला सांगितले ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन वगैरे तर सर्व बराबर तुम्ही लावून घ्या. त्यानंतर आता सिम्पल आता क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालची रेस पूर्ण वाढून घ्यायची फुल आणि जो काही वरती ॲरो दिलेला आहे याच्यावरती क्लिक, क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.